नगर शहराच्या विकासात महत्त्वाचे योगदान देणारे माजी महापौर आणि प्रसिद्ध उद्योगपती संदीप कोतकर यांच्या ताफ्यामध्ये आता त्यांनी हेलिकॉप्टर विकत घेतलेले आहे. संदीप कोतकर परिवारानं हेलिकॉप्टर विकत घेतल्याची बातमी नगर शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. संदीप कोतकर यांचे वडील भानुदास कोतकर यांनी तब्बल पंधरा वर्षापूर्वी आपल्याकडे एक हेलिकॉप्टर असावं अशी अपेक्षा व्यक्त केली होती. मात्र त्यानंतरच्या काही काळात कोतकर परिवारावर आलेल्या संकटामुळं त्यांना ही गोष्ट करता आली नाही. आता दोन हजार पंचवीस साली संदीप कोतकर यांच्या मालकीचं एक हेलिकॉप्टर त्यांनी खरेदी केलं आहे. याबद्दलचे फोटो ज्यावेळेला समाजमाध्यमांवर प्रदर्शित झाले त्यानंतर चर्चेला एकच उधाण आलं. कोतकर आपल्या परिवारासह या हेलिकॉप्टरमध्ये दिसले. कोतकर यांची नगर शहरासह पुणे आणि आता मुंबईतही संदीप उद्योग समूहाची मोठी हॉटेल्स आहेत. त्या हॉटेल्सवर देखरेख ठेवण्यासाठी त्यांनी आपल्या वाहनांच्या ताफ्यात हेलिकॉप्टरसुद्धा आणलं आहे. नगर शहरात दिवसभर याचीच चर्चा सर्वत्र होती. पुणे आणि मुंबई इथं त्यांनी त्यासाठी स्वतःचं हेलिपॅड तयार केलेलं असून त्या ठिकाणी सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. कोतकर परिवार आता हे हेलिकॉप्टर घेऊन सहकुटुंब नगरला कधी येणार याचीच उत्सुकता केडगावकर आणि नगरकरांना लागली. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में।